राज्यामध्ये आता बरेच शेतकरी बांधव पेरणीपूर्व मशागतीची तयारी करत आहेत. आपल्या राज्यामध्ये जास्तीत जास्त लागवड क्षेत्र हे सोयाबीनचं आहे आणि सोयाबीनचं उत्पादन कसं वाढेल याविषयी आपण माहिती बघणार आहोत. सोयाबीनच्या पिकातील अंतर जर वाढवलं तर उत्पादन वाढतं, या संदर्भात आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि Active Agritech चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला योग्य नियोजन व्यवस्थापन करावे लागते. त्यासाठी दोन पिकातील योग्य अंतर राखणे महत्त्वाचे असते. बरेच शेतकरी ट्रॅक्टर आणि टिपणीने पेरणी करतात. आता ही पेरणी करताना ट्रॅक्टरमधील अंतर हे सारखेच ठेवतात, मग ते बियाणे, जमीन ही कोणतीही असो. त्याचप्रमाणे टिपणीचे सुद्धा असेच होते. पेरणीतील योग्य अंतर राखणे हे उत्पादन वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जर पेरणीतील अंतर चुकले म्हणजे अंतर कमी झाले किंवा दाटले तर कोणत्याही पिकामध्ये पुढील प्रमाणे अडचणी येऊ शकतात. त्यामध्ये रसशोषण करणाऱ्या किडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढते, व्हायरस वाढतो, ह्युमिडिटी वाढते, म्हणजेच पिकाची गर्दी होते आणि गर्दी झाल्यामुळे रोगाचे प्रमाण वाढते. तसेच जास्त दाटणी झाल्यामुळे फुलांची गळ मोठ्या प्रमाणावर होते. तसेच पेरणीतील अंतर वाढले तर एकरी झाडाची संख्या कमी होईल आणि झाडाची संख्या कमी झाली तर त्याचा उत्पादन वाढीवर परिणाम होईल. म्हणजेच पिकातील योग्य अंतर कमी झाले किंवा वाढले तरी आपल्या उत्पादनावर परिणाम होऊन आपले आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे कोणतेही पीक घेत असताना आपल्याला दोन ओळीतील दोन झाडातील अंतर योग्य राखणे खूप गरजेचे असते. आता हे अंतर किती असावे हे शेतकऱ्यांनी स्वतः ठरवले पाहिजे. त्यासाठी आपण सोयाबीनची जात कोणती पेरतो, आपली जमीन कशी आहे, हलकी आहे, मध्यम आहे, चांगली आहे, पाण्याची व्यवस्था आहे की कोरडवाहू आहे, आपल्या जमिनीत पिकाची वाढ किती होते, आपण रासायनिक खते किती वापरणार, शेणखत किती वापरणार इत्यादी गोष्टीचा अभ्यास करून आपण पिकातील योग्य योग्य अंतर ठरवणे गरजेचे असते. सोयाबीन पिकामध्ये खास करून दोन जाती असतात. त्यामध्ये उभाट वाहणारी जात असते आणि एक फांद्या करणारी जात असते. त्यामध्ये उभाट वाहणाऱ्या जातीमध्ये 9305, 9560, MUS 162, Krishna, Vikrant, 3344 इत्यादी जाती असतात आणि ह्या जाती उभाट वाढतात. तर दुसऱ्या प्रकारामध्ये फांदी करणाऱ्या जाती, यामध्ये 335, 228 आणि फुले संगमच्या सर्व जातीचा समावेश होतो. ह्या जाती फांद्या करतात. आपण पेरणी करताना उभाट वाढणारी सोयाबीन आणि फांद्या करणारी सोयाबीन यांचे एकच अंतर ठेवले तर काय होईल? समजा आपण उभाट वाढणारी सोयाबीन पेरली आणि दोन झाडातील अंतर जास्त झाले तर ती सोयाबीन गर्दी करणार नाही, पण त्या झाडाची संख्या कमी होऊन आपले उत्पादन कमी होईल. तसेच त्याच्या उलटे ज्या फांद्या करणाऱ्या सोयाबीन आहेत त्यामध्ये दोन ओळीतील अंतर कमी झाले आणि पिकाची दाटणी झाली तर त्यामध्ये रसशोषण करणारी कीड तेथे वाढते, पांढऱ्या माशीचे प्रमाण वाढून येलो मोझॅकचा प्रादुर्भाव होतो. तसेच त्यामुळे रोगाचे प्रमाण वाढते, शेंगाचा करपा होतो आणि या सर्व बाबीचा आपल्या उत्पादनावर परिणाम होऊन उत्पादन कमी होते. उत्पादन जास्त होण्यासाठी आपण कोणती जात पेरतो, जमीन कशी आहे याचा विचार करून पेरणी केली पाहिजे. तसेच विद्यापीठ यांच्या म्हणण्यानुसार दोन ओळीतील अंतर हे 30 बाय 10 सेंटीमीटर किंवा 45 बाय 15 सेंटीमीटर ठेवावे. तसेच जातीनुसार व जमिनीनुसार पेरणी योग्य अंतर ठेवून केल्यास मोठ्या प्रमाणावर उत्पादन वाढते. आता सोयाबीनमध्ये काही लवकर येणाऱ्या जाती आहेत, त्यामध्ये 9560 आहे. या बियाण्याचा सीड रेट जर आपण वाढवला तर आपल्या उत्पादन वाढीवर सुद्धा परिणाम होतो आणि उत्पादन वाढण्यासाठी मदतही होऊ शकते, जास्त उत्पादन घेऊ शकतो. तसेच 9305 या जाती लवकर येणार आहेत, तर या जातीमध्ये पेरणी करताना आपण झाडातील अंतर 10 सेंटीमीटर व ओळीतील अंतर हे 30 ते 45 सेंटीमीटर ठेवू शकतो आणि आपलं उत्पादन थोड्या प्रमाणात का होईना हे वाढवू शकतो. उभाट वाढणारी जी सोयाबीन आहे तिचे एकरी बियाणे 30 kg वापरू शकतो. या उलट ज्या फांद्या करणाऱ्या सोयाबीन आहेत त्या सोयाबीनमध्ये ज्यांची जमीन चांगली आहे व त्यांनी सोयाबीन दाट पेरले म्हणजे अंतर कमी व बियाणे जास्त म्हणजे 30 किलो वापरले, त्यांचे उत्पादन घटले. या उलट त्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याची जमीन चांगली आहे त्यांनी योग्य अंतर राखले, बियाणे 26 ते 27 किलो वापरले, त्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले. म्हणजे अंतर आणि बियाणाचं योग्य प्रमाण जर वापरलं तर आपल्या उत्पादनावर हा चांगला परिणाम होऊन आपले उत्पादनसुद्धा वाढू शकते. तर उत्पादन कमी का झाले? तर जेव्हा पिकाची दाटणी होते तेव्हा फुलगळती जास्त होते. फुले गळाले की अजून झाडे वाढतात, अजून आणि अजून फुले गळतात, मग फक्त शेंड्याला शेंगा लागतात आणि तिथे रोगाचे प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणावर पसरू शकते. आणि हे होऊ नये म्हणून पिकात योग्य अंतर ठेवणे गरजेचे असते आणि असं जर झालं तर नक्कीच आपलं उत्पादनसुद्धा कमी होऊ शकते. हलक्या किंवा मध्यम जमिनीमध्ये फांद्या करणाऱ्या जातीसाठी पेरणीचे अंतर ही किमान 45 सेंटीमीटर ठेवले पाहिजे. जर मध्यम भारी जमीन असेल तर पेरणीचे अंतर हे 2 फूट ठेवले तरी चालते. अत्यंत भारी जमीन असेल तर पेरणीचे अंतर आपण 2.5 फूट सुद्धा ठेवू शकतो. म्हणजेच फांद्या करणाऱ्या जातीमध्ये किमान 1.5 फूट ते जास्तीत जास्त 2.5 फूट अंतर आपण ठेवून आपले उत्पादन वाढवू शकतो. आता बहुतेक शेतकऱ्याचे कोणतेही बियाणे जरी असले आणि कोणत्याही जाती जरी असल्या तर पेरणीतील अंतर हे सहसा 18 सेंटीमीटरच असते. म्हणून आपण उभाट आणि फांद्या करणाऱ्या जातीचे बियाणं जर वापरलं तर अंतर हे नक्कीच कमी जास्त करावे. यामध्ये आपण जर उभाट सोयाबीन घेत असेल तर 18 इंचपेक्षा आपण अंतर थोडे कमी करू शकतो आणि फांद्या करणाऱ्या जर सोयाबीनचे पेरणी करत असेल तर आपण अंतर हे वाढवू सुद्धा शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर सोयाबीन पिकामध्ये जातीनुसार व जमिनीनुसार दोन ओळीतील अंतर यामध्ये थोडा बदल केला तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये काय फरक पडतो आणि किती फरक पडतो हे आपण यावर्षी अवश्य आपण बघावे.
मित्रांनो, जमिनीनुसार, जातीनुसार आणि बियाण्याच्या प्रमाणानुसार नक्कीच यावर्षी आपण पेरणी करून बघावी आणि मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी उत्पादनामध्ये काय फरक पडला किंवा किती फरक पडला हे आपण प्रत्यक्ष अनुभवावे. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपण सोयाबीन लागवडीमध्ये जर अंतर कमी जास्त केले तर नक्कीच आपल्या उत्पादन वाढीवर सकारात्मक असा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि हे आपण यावर्षी प्रत्यक्ष अनुभवावे. मित्रांनो, सोयाबीनमधील अंतर कमी जास्त करून पेरणी केली, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर Active Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.